नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोड आलेल्या पौष्टिक हिरव्या मुगाची भाजी कुकरच्या दोन शिट्ट्यांमध्ये झटपट कशी तयार करायची हे बघणार आहोत. अगदी मिनिटात बनून तयार होते आणि खायलाही फार स्वादिष्ट लागते, सोबतच पौष्टिकही असते. चला तर मग वळूया आजच्या रेसिपीकडे. त्यासाठी आपण येथे हिरवे मूग घेतलेले आहे. छान याला मी मोड आणून घेतलेले आहे. एक दिवस भिजत ठेवून याला छान असे आपण बघू शकतात लांब लांब मोड आलेले आहे. मोड आल्यामुळे कुठलेही कडधान्य अधिकच पौष्टिक होतात हे आपल्याला माहीतच आहे. आता फोडणीसाठी आपण येथे दोन कांदे बारीक चॉप करून घेतलेले आहे, एक टोमॅटो, दोन आपण तमालपत्र, दोन काळी विलायची घेतलेली आहे, एक चमचा जिरे आणि थोडीशी बारीक चॉप केलेली कोथिंबीर सुद्धा आपल्याला लागणार आहे. आता ही तयारी झाली की हे साईडला ठेवून देऊया. येथे दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आलं, दोन चमचे ओलं खोबरं, मूठभर कोथिंबीर आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या आपण घेतलेल्या आहे. आता थोडंसं पाणी टाकून याची बारीक आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये फाईन पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता येथे काही पावडर मसाले घेतलेले आहे, ते सुद्धा आपण नंतर बघणार आहोत. आता कुकरमध्ये एका दोन ते तीन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी एक चमचा बटर सुद्धा टाकून घेतलेला आहे. बटरमुळे फार छान टेस्ट येते भाजीला. आता यामध्ये काळी वेलची, तमालपत्र, जिरे आणि कोथिंबीर आपण फोडणीसाठी टाकून घेणार आहोत. छान असं ह्याला मिक्स करायचं आहे. ह्याचा असा सुगंध सुटायला लागला की लगेचच आपण कांदा टाकून घेऊया. कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर आपण जे फोडणीसाठीच घेतलं होतं पदार्थ ते सर्व टाकून घ्यायचे आहे. आता हे सॉफ्ट होईपर्यंत याला तेलामध्ये छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. आता आपण बघू शकतात कांदा सुद्धा आपला सॉफ्ट व्हायला सुरुवात झालेली आहे आणि टोमॅटो सुद्धा आपला छान असा सॉफ्ट झाला आहे. आता यामध्ये पावडर मसाले टाकून घेऊया. धना जिरा पावडर, गरम मसाला, लाल तिखट दोन चमचे टाकलेला आहे आणि किचन किंग मसाला प्रत्येकी एक एक चमचा टाकून घेतलेला आहे. पाव चमचा हळद सुद्धा यामध्ये टाकलेली आहे आपण. आता हिरवं वाटण जे आपण तयार करून घेतलेलं आहे ते थोडं थोडं करून टाकून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करायचं आहे. हे बघा, आता या वाटणामुळे अतिशय छान असा आपल्या या मिश्रणाचा सुगंध सुटतो. आता ह्याला तेल सुटायला लागलं की लगेचच आपण आपण जे मूग घेतलेले आहे ते थोडे थोडे करून सर्व मूग यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित असं ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मूग शिजायला आपल्याला फारही वेळ लागत नाही, त्यामुळे ह्याला आपल्याला कमीत कमी वेळेत आपली ही भाजी बनवून तयार होते. आता चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे मी येथे. हे सर्व आपलं छान असं मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. आता एका साईडला मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. यामध्ये मी दोन ग्लास गरम पाणी करून घेतलेलं आहे.
आता यामध्ये आपण गरम पाणी टाकून घेतलेलं आहे आणि एक चमचा कस्तुरी मेथी मी रोस्ट करून घेतली होती, ती सुद्धा क्रश करून यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता आपण कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. मूग शिजायला एकदम कमी वेळ लागत असल्यामुळे फक्त दोन शिट्ट्या आपण ह्याच्या करून घेणार आहोत. आता दोन शिट्ट्या झालेल्या आहे. ह्याच्या आपल्याला कुकर थंड करून घ्यायचं आहे. कुकर थंड झाल्यानंतर ह्याचं झाकण काढून आपण बघू शकतो किती छान असं आपली भाजी बनून तयार झालेली आहे. इथे छान अशी आपल्या भाजीला तरी सुद्धा आलेली आपण बघू शकता येथे आणि सुगंध सुद्धा सुटलेला आहे. थोडी थोडी करून सर्व आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायची आहे आणि गरम गरम भाजी भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत खायला द्यायची आहे. अतिशय स्वादिष्ट अशी लागते. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.